नमस्कार मंडळी, मी विजय मुकादम पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलो आहे. तर आम्ही चाललो आहे गोवा. पहिला पहिल्यांदा आम्ही जाणार आहोत कोल्हापूर. तर आम्ही जवळजवळ सहा माणसं आहोत. हे भाऊजी आहेत केलवण्याचे, हा सूरज फडके. तर आम्ही सर्व एकत्र कामाला आहोत. तर आम्ही सर्व जाणार आहोत. अजून तीन माणसं आमची पुढे आहेत, तिकडे गाडीजवळ आहेत. सी एन जी भरायला थांबलो आहे आम्ही. तर आम्ही चा जाणार आहोत डायरेक्ट कोल्हापूर. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळेलच. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर श जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट द्या आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर आम्ही कुठे कुठे जाणार हा तुम्हाला पूर्ण बघायला मिळणारच आहे त्या व्हिडिओमार्फत. तर बरेच म्हणजे तरी तीन चार महिन्यातून आता पहिल्यांदा ब्लॉग करायला घेतला, ते पण आम्ही फिरायला चाललो म्हणून. तर तुम्हाला पुढचा अपडेट आम्ही देत राहू, तोपर्यंत तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहा. गाडी डोंगर
काय ते हॉटेल
<laughs> सगळा
काय ओके मध्ये
ओके मध्ये सगळा.
फार मोठेच राहिलं का नाही?
आजारी.
तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे वाईला, गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे, बघितलं असाल तुम्ही. तिथे आम्ही दर्शनाला आलो आहे. तर हे बघा आमची मंडळ आहे इथं, हे अनिल भाऊ आहेत, तिकडे दोन मंडळ आहे बघ आमची. हे महेश, तर अजून आमचे एस के भाऊ आहेत. एस के भाऊ कुठे गेलं? एस के भाऊ कुठे गेलं? तर आता आम्ही ते दर्शन घेऊन परत आता आतमध्ये जवळजवळ आम्ही चोवीस किलोमीटर आतमध्ये आलो आहे. तर परत चोवीस किलोमीटर आत बाहेर जायला जायला लागलं आम्हाला कोल्हापूरला जायसाठी. तर आम्ही आता वाईच्या गणपतीचं दर्शन घेणार आहे. दर्शन घेतल्यानंतर आम्ही परत तिथं तिकडे निघणार आहे. भरपूर गर्दी आहे आत पण, बघा ना गाड्या किती आहेत बघा.
पेढे इकडचं
हे आमची मंडळी आहे. तर आम्ही आता गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाणार आहोत. तर बोला गणपती बाप्पा. तर आम्ही चाललो आहे आता गणपती दर्शन करायला. तिथून जायचं ना.
घ्या पेढे वेडे ताजे बघा बनवून.
मंदिर तर प्राचीन वाटतो इथं बघा आता. तर आम्ही आता गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. तुम्हाला इथून दाखवत आले तर दाखवतो. मूर्ती मस्त आहे, एकदम मन प्रसन्न झालं. इथून दिसतं बहुतेक बघ.
हे बघा मूर्ती आहे बघा गणपती, बरीच मोठी मूर्ती आहे गणपतीची. हे बघा हा मंदिर आहे. तर मूर्ती बघून आम्हाला भरपूर चांगलं वाटलं. तर आता आम्ही दुसऱ्या मंदिरात गेलेलो. शंकराचं मंदिर आहे इथे, मस्त मंदिर आहे. बघ आता तुम्हाला मंदिर बघायला भेटेल. आतमध्ये कॅमेरा आणि मोबाईल घेऊन व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्याच्यामुळं आम्ही आता असं बाहेर येऊन मी सांगतो तुम्हाला, मस्त मंदिर आहे एकदम. तर आम्ही सर्व आलो दर्शन घेऊन. कसं वाटलं मंदिर आपल्याला?
एकदम भारी वाटलं, एकदम गणपतीचं मंदिर एकदम भारी आहे,
आणि शंकराचं मस्त आहे ना, नंदी किती मोठा आहे ना.
मस्त आहे. जुनं पारंपरिक मंदिर आहे, तो मंदिर मोठं आहे.
हां, आणि बाहेर बाहेरून बघा मंदिर कसं आहे. आम्ही वाईला आहोत. हा गणपतीचं मंदिर आहे, वाईच्या गणपतीचा. हे आमची मंडळी बघा इथे. आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. कोल्हापूरला जाऊन आम्ही पहिल्यांदा कुठे जातो तर कुठे जातो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि तिथे गेल्यानंतर मी दुसरा ब्लॉग चालू करेन तिथला. तर तोपर्यंत बाय. आणि ते मुलं बघा किती मजा करतात पाण्यात. एक एकदा परत मंदिराची झलक बघा. हा बघा हा मंदिर बघा. आता निघतोय आम्ही. तर हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. तर पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. डायरेक्ट कोल्हापूरला गेल्यानंतर आम्ही दुसरा ब्लॉग बनवणार आहे, तिथे भेटू आपण आता. तोपर्यंत बाय.